पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा महाराष्ट्रात झंझावाती प्रचार. आज माळशिरस, लातूर, धाराशिव इथं प्रचारसभा. धर्माच्या आधारावर आरक्षण देणं ही बाब घटनाविरोधी असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं प्रतिपादन. स्वतःच्या वैयक्तिक महत्वाकांक्षेसाठी राज्यात अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची शरद पवार यांच्यावर अप्रत्यक्ष टीका. आरक्षणाला अधिकाधिक बळ देण्याचा निर्धार पंतप्रधानांकडून व्यक्त, मात्र काँग्रेसचा धार्मिक आरक्षण देण्याचा प्रयत्न यशस्वी होऊ देणार नसल्याचं प्रतिपादन. महायुतीचे उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघाचे उमेदवार म्हणून शिवसेनेकडून रवींद्र वायकर यांचं नाव जाहीर. आगामी लोकसभा निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची सर्व माहिती नागरिकांना मिळावी यासाठी भारत निवडणूक आयोगानं KYC ॲपची सुविधा केली उपलब्ध. मणिपूरमधल्या 6 मतदान केंद्रांवर आज फेरमतदान. राष्ट्रीय पात्रता चाचणी नेट परीक्षा येत्या 16 ऐवजी 18 जूनला. आणि हिमाचल प्रदेशच्या लाहोल स्पिती भागात खराब हवामानामुळे अडकलेल्या सुमारे 6000 पर्यटकांची सुखरूप सुटका. नमस्कार.